वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने एक नवीन प्रकल्प हाती घेतलाय. शिरूर-खेड-कर्जत असा नवीन मार्ग तयार करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मराठवाडा व अहिल्यानगर भागातून मुंबईकडे जाणारी वाहतूक यामुळे थेट कर्जत मार्गे मुंबईला जाणार आहे. परिणामी नगर मार्गावरील तसेच शिक्रापूर, चाकण, तळेगाव आणि पुणे शिरूर रस्त्यावरील वाहतूक कोंडी बऱ्यापैकी कमी होणार असा विश्वास व्यक्त होतोय. आता या प्रकल्पाला गती देण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात नुकतीच प्रकल्प संनियंत्रण कक्षाची बैठक घेतली. या बैठकीत अनेक अधिकारी उपस्थित होते. यावेळी पवार यांनी अधिकाऱ्यांना प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्याच्या सूचना दिल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग 135 किलोमीटरचा रस्ता तयार करणार आहे. यामुळे मुंबईला जाण्यासाठी आणखी एक पर्याय उपलब्ध होईल. हा प्रस्तावित मार्ग शिरूर, पाबळ, राजगुरुनगर, शिरवली, पाईट, वांद्रे, कर्जत असा राहील. हा मार्ग 4 पदरी राहील, पण पुढे हा मार्ग पनवेल उरण मार्गाशी जोडला जाणार आहे. या प्रकल्पासाठी जवळपास 12,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सुमारे 670 हेक्टर जमिनीचे भूसंपादन करावे लागणार आहे. बीओटी तत्वावर या महामार्गाची उभारणी होईल. या मार्गावर एकूण 5 बोगदे, 6 मोठे व 48 लहान पूल उभारले जाणार आहेत. नव्या महामार्गामुळे औद्योगिक क्षेत्राला चालना मिळेल, तसेच कृषी उत्पादनांची जलद वाहतूक होईल. सध्या मराठवाड्यातून मुंबईला जाणाऱ्या वाहनांना चाकण शिक्रापूर तळेगाव मार्गे प्रवास करावा लागतो. चाकण व शिरूर येथील MIDCमुळे या मार्गावर नेहमीच वाहतूक कोंडी होते. या पार्श्वभूमीवर नव्या मार्गाची गरज अधोरेखित झाली आहे. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आपण पाहूयात. पाबळ राजगुरुनगर शिरोली या मार्गे, शिरूर पाबळ राजगुरुनगर शिरोली मार्गे, पाईट वांद्रे कर्जत असा प्रस्तावित मार्ग सुमारे 135 किलोमीटरचा. कर्जत मार्ग पुढे पनवेल उरणला जोडला जाणार. नवीन मार्गामुळे मुंबईला जाण्यासाठी आणखी एक मार्ग उपलब्ध. या मार्गामुळे औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला चालना मिळणार. भूसंपादन तसेच रस्ते बांधण्यासाठी सुमारे 12,000 कोटींचा खर्च अपेक्षित. या प्रकल्पासाठी 670 हेक्टर जागेचे संपादन करावे लागणार. बीओटी तत्वावर प्रकल्पाची उभारणी. या मार्गावर 5 बोगदे असणार, 6 मोठे पूल आणि 48 लहान पूल असणार आहेत.